पपईला पाच रुपये किलोची मागणी, खानदेशातील अनेक भागात शेतकऱ्यांकडून काढणी बंद, पपई उत्पादक शेतकरी संकटात. ऊस उत्पादन वाढीवर शनिवारी वडूज येथे परिसंवादाचे आयोजन. एक लाख त्रेसष्ट हजार हेक्टर क्षेत्र रब्बीपासून राहणार वंचित, पुणे विभागातील स्थिती, उत्पादन काहीसे घटण्याची शक्यता. मध्य महाराष्ट्राने गाठला गारठा, उत्तरेकडील थंड वाऱ्याने गारठा कायम. टॅगिंग न झाल्यास दूध अनुदान मिळणार नाही, दूध विकास खात्याचा निर्वाळा, ॲप तयार, खाजगी सहकारी संघांनी कंबर कसली. हळदीच्या निर्यातीत सतरा हजार टनांनी वाढ, देशातून वर्षभरात एक पॉईंट सत्तर लाख टन निर्यात. भारतीय शेतमाल तपासणी युरोपमध्ये केली अधिक काटेकोर, कीटकनाशक अवशेषांसह वाढणार विषारी घटकांवर नियंत्रण. जानेवारी संपला तरीही हात आखडता, जलसंपदा, मृदा व जलसंधारणाचा खर्च अठ्ठावीस टक्केच. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या ठळक बातम्या. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये करायचा असेल तर आपण आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. धन्यवाद.